नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठा गौरी आवाहन संपूर्ण माहिती आणि शुभ मुहूर्त. गणपती बसले की दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी आणि तिसऱ्या दिवशी असतं ते म्हणजे गौरीपूजन. गौरीपूजन ज्यांच्याकडे परंपरेनुसार पूर्वापार गौरी बसवण्याची पद्धत आहे त्यांच्याकडे गौरीचे आवाहन केले जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. दुसऱ्या दिवशी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महानैवेद्य आणि महापूजा महाआरती असणार आहे. सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी व सोळा पदार्थांचा नैवेद्य, त्याचबरोबर सोळा दिवे करून आरतीसुद्धा ह्या दिवशी केली जाते, ज्याला महाआरती म्हटलं जातं. पुराणांचे दिवे पूर्णांचे दिवे बनवून आरती केली जाते आणि बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठा गौरी विसर्जन असणार आहे. मी तुम्हाला मुहूर्तसुद्धा सांगणार आहे की आपल्या दहा तारखेला कर्दी गौरी कोणत्या वेळेमध्ये आणायच्या आहेत आणि कोणत्या वेळेमध्ये न्यायच्या आहेत, कारण जेव्हा राहू काळ असतो तर त्या वेळेमध्ये गौरी घरामध्ये घेऊ नयेत किंवा त्या काढू नयेत. शेवटच्या दिवशी म्हणजे बारा तारखेला विसर्जन करण्याची वेळ काय आहे, ते कोणत्या वेळेपर्यंत आणि आपण विसर्जन करू शकतो हे सुद्धा आज मी सांगणार आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचे पूजन करतात. तीन दिवस हा सण साजरा केला जातो. ह्या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी महापूजा, महानैवेद्य तसेच महाआरती आणि तिसऱ्या दिवशी खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून गौरींचे विसर्जन केले जाते आणि ह्या दिवशी हळदी कुंकूसुद्धा केला जातो. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तिची प्रार्थना केली तेव्हा ती श्री गौरीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करतात. आता दहा तारखेला गौरी आवाहन आहे, जे मुहूर्त आहेत ते ह्या पद्धतीने आहेत. दहा सप्टेंबरला सूर्य उदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत कधीही आपण गौरी आवाहन करू शकतो. पण दुपारी तीन ते साडेचार हा जो काळ आहे तो राहू काळ आहे. ह्या वेळेमध्ये गौरीचा आवाहन करू नका किंवा गौरी घरामध्ये घेऊ नका. स्पेशली आपल्याकडे बघा की साडेचार नंतर अगदी म्हणजे साडेपाच ते साडेसात किंवा साडेपाच ते साडेसहा ते पावणे सात सात वाजेपर्यंत गौरी आवाहन केले जातं. कारण प्रदोष काळ सूर्य मावळल्यानंतर माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे असं आपण मानतो आणि त्या वेळेमध्ये जरी तुम्ही गौराई घरामध्ये घेतल्या तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही. फक्त दुपारी तीन ते साडेचार ह्या वेळेमध्ये घेऊ नका, कारण ह्या वेळेमध्ये राहूकाळ आहे. आता गौरींचे आवाहन करणे म्हणजे घरामध्ये घेताना काय म्हणायचं किंवा गौरींचे पूजन कसं करायचं, तीन दिवस तीन दिवस काय नैवेद्य दाखवले जातात या प्रत्येकांच्या पूर्वीपासून अगदी बा गावागावानुसार, घरानुसार किंवा गल्लीनुसार ह्या पद्धती ज्या घरात आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला जे सांगणार आहे त्या जनरली आमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं की तुम्हाला सांगणार ते आहे. प्रत्येक पूर्वीपासून आपल्याकडे ज्या परंपरेनुसार काही गोष्टी केल्या जातात, ज्या विधीने केल्या जातात त्या पद्धतीनेच करायच्या आहेत, कारण तीच पद्धत योग्य आहे. कारण आपण आपल्या घरांच्या रूढी परंपरा चालू ठेवणं, त्यापुढे चालवणं आणि त्या पद्धतीने आपले जे सणवार आहे ते आपण करणं हे योग्य असतं. ह्यामुळे आपल्या कुळांची जी कुलस्वामिनी आहे, कुलदैवत, आपल्या ग्रामदैवत, कुळांचे जे दैवत आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. गौरी आवाहनाच्या दिवशी जनरली काय केलं जातं मी अगदी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे की कसं काय करायचं. एक एक परात घेतली जाते. आता बऱ्याच ठिकाणी या परातीचे एखादे धान्य टाक, स्पेशली गहू वगैरे टाकले जातात आणि त्याच्यामध्ये गौरींचे मुखवटे ठेवले जातात. पण आमच्याकडे काय केलं जातं, एक मोठी परात घेतली जाते, पितळेची परात, त्याच्यामध्ये एक नवीन ब्लाऊज पीस आपला जे असतं ते स्पेशली काटापदराचं असेल किंवा सिल्कचं असेल तरी त्याला प्राधान्य दिलं जातं, ठेवलं जातं आणि त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्यांच्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यांच्यावर गौरीचे मुखवटे जे पिलवड आहेत, म्हणजे आमच्याकडे एक मुलगा एक मुलगी, दोन गौराई किंवा एक मुलगी ह्या पद्धतीने आहेत. तर बऱ्याच जणांकडे फक्त दोन गौराई आणि समोर एक पिलवड असतं. बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आमच्याकडे हे चार ठेवले जातात आणि त्याबरोबर काही हातसुद्धा त्या परातीमध्ये ठेवले जातात. तुम्हाला देवघराच्या समोर एक पाट, पाटावर पाटाभोवती रांगोळी काढली जाते, दिवा अगरबत्ती लावली जाते, धूपबत्ती लावली जाते आणि त्यांच्यावर परातीमध्ये हे सगळं ठेवलं जातं. आणि संध्याकाळची जी वेळ आहे, तुम्हाला सांगितलं की प्रदोष काळामध्ये गौराई घरामध्ये आणतो, त्या वेळेला हे सगळं काढलं जातं. यांच्यापूर्वी आपलं अंगण जे आहे ते तर ते पूर्ण झाडून काढलं जातं, त्यात सडा टाकला जातो, दारामध्ये रांगोळी काढली जाते. मुख्य प्रवेशद्वारापासून म्हणजे अगदी खालच्या जे गेट आहे आता आमचं ना, त्या खाली पूर्ण पार्किंग आहे आणि त्या सेकंड फ्लोअरपासून आमच्या <laughs> घरपासून होतं, तर आम्ही पूर्ण खालच्या मेन गेटपर्यंतपासून तिथंपासून ते देवघरापर्यंत पूर्ण लक्ष्मींची पावलं काढली जातात आणि या हाताचे कुंकू घेतलं जातं आणि कुंकू हळद मिक्स करून त्यांच्या हातात पाणी टाकलं जातं आणि हातसुद्धा उमटले जातात. थोड्या वेळ थोड्या वेळ अंतरावर सेम तुळस जे असते खाली आपली, तर तुळशीपासून पण मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आणि आपल्या मेन गेटपासून प्रवेशद्वारापर्यंत आणि तिथून ते मी एकदा अशी एक पावलं काढली जाते आणि हातांचे ठसेसुद्धा देवघरापर्यंत जिथे आपण गौरी आवाहन करत आहोत तिथंपर्यंत केले जातात. आणि यांच्यानंतर मग ते आपण गौरी परातीमध्ये वगैरे ज्या ठेवलेल्या आहेत त्या मग त्या हळदी कुंकू वगैरे अर्पण केलं जातं. फूल वगैरे सगळं धूप धप दाखवण्याचा काहीतरी गोडांचा दूध साखरेचा काही किंवा गोडांचा नैवेद्य दाखवला जातो. आणि जे फराळांचा आपण गौरीसाठी फराळांचे पदार्थ बनवले असतात ना ते, तर ते एका बॅगमध्ये किंवा एका छोटीशी कॅरीबॅग किंवा कशामध्ये आपण किंवा परातमध्ये ठेवले ते दाखवले ठेवले जातात.
पद्धतीने गौरी आव्हान पहिल्या दिवशी केलं जातं. आणि ह्या दिवशी आमच्याकडे असं काही म्हणजे भाजी भाकरी वगैरेचा नैवेद्य नाही, फक्त जे आपण दूध साखर मिठाई जे काही असेल तर नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे दिवशी ह्या दिवशी ही पूजन झाल्यानंतर काही नैवेद्य दाखवला जातो तर त्याबद्दल तुम्ही हे दाखवू शकता. आणि मग रात्री मग रात्री जिथे आपण गौरी बसवून आहे तिथे मकर वगैरे जे तुम्ही केले असेल त्याच्यामध्ये ते गौरी उभ्या करायच्या असतात. आणि इथे आता बऱ्याच जणांकडे गौरी उभ्या केल्या जातात, नाही त्या तर राशीवर ठेवून पूजलेल्या जातात किंवा काही ठिकाणी खड्यास पूजन केलं जातं, काही ठिकाणी फक्त राशीच पूजन केलं जातं. तर गौरी आहेत दोन गौराई पिळवंड या पद्धतीने. तर मग आम्ही रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत सगळ्या गौरी वगैरे लावून होतात. ज्या पद्धतीने तुमच्याकडे गौराई बसवण्यासाठी जे साचे असतील त्या पद्धतीने साच्यामध्ये इथे एक पद्धत आहे गौराई उभ्या करताना जे ज्येष्ठा गौरी आहे, एक ज्येष्ठा गौरी असते आणि दुसरी कनिष्ठ असते. तर ज्येष्ठा गौरींचा जो साचा असतो तर त्याच्यामध्ये आमच्या फराळांचे बसवले टाकले जातात. आणि जे तुम्हाला आता पूजा करताना सांगितलं, आव्हान करताना मी एका कॅरीबॅगमध्ये फराळांचं बांधलं किंवा ते त्याच्या पोटामध्ये जे आपण उभा केला असतं त्या ज्याच्यामध्ये धान्य भरतो आणि त्या मकरचा जो साचा असतो त्या साच्यामध्ये तुम्ही सर्व काय गौराई बसवून ते झाल्यानंतर नैवेद्य वगैरे करून फराळाचे पदार्थ टाकले जातात, ठेवले जातात आणि पूजा करून सांगितले आव्हान केलं जातं. एका फराळाचे नैवेद्य झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दावून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी फराळांचे पदार्थ आणि आपण बनवलेला आहे त्या नैवेद्य आमच्याकडे सकाळी दाखवला जातो. आणि दुपारी महानैवेद्य असतो, म्हणजे सोळा भाज्या सोळा कोशिंबिरी सगळं सोळा सोळा केलं जातं आणि अगदी म्हणजे सोळा पुराणाचे दिवे केले जातात आणि त्यांनी आरती केली जाते. सोळा सोळा हे असणारी म्हणजे ज्याला वस्त्रमाळ जे म्हणतो ना त्याच्यामध्ये पण सोळा सोळा असतात, ते वस्त्रमाळ अर्पण केली जाते. म्हणजे सोळाला खूप जास्त महत्त्व आहे. आणि जे पिलवड आहेत, जे दोन छोटे छोटे त्यांचे एक मुलं आहेत, मुलगी आहे, त्यांना आमच्याकडे आठ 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 केलं जातं. तर या पद्धतीने महानैवेद्य दाखवला जातो. आणि तिसऱ्या दिवशी खीर वगैरे कानोल्यांचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गाठी घे गाठी घेतल्या जातात व आणि संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला जातो व हळदी कुंकामध्ये सर्व आजूबाजूचे असलेले सर्व महिला मंडळी व यांना सर्वांना बोलून आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतो व त्यानंतर आमच्या घरातला हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतर मग गौराईंचे विसर्जन केले जाते. ते आपण यंदा दोन हजार चोवीसमध्ये रात्री दहा वाजेपर्यंत आपण गौराईचे विसर्जन केले करू शकतो. अशा प्रकारे आमच्याकडे गौराईचा कार्यक्रम केला जातो. तुमच्याकडे कसा कोणत्या प्रकारे केला जातो ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.